माझे नाव वर्षा माणिकराव हुंडे, वर्ग सातवा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रुडी, तालुका मानवत, जिल्हा परभणी. मी तुमच्यासमोर सादर करणार आहे मी जिजाऊ बोलते. मी जिजाऊ बोलते. मी शहाजीराजे यांची धर्मपत्नी असून 400 वर्षांपासून मराठ्यातील रयतेच्या हृदयासी आसनावर विराजमान असलेल्या शिवछत्रपती यांची मी आई. होय, अभिमान वाटतो मला माझ्या शिवबाचा. शिवबासारख्या पुत्राला जन्म देऊन माझी कूस धन्य झाली. अरे पडली होती औरंगजेबाच्या हृदयावर छाप, अरे पडली होती औरंगजेबाच्या हृदयावर छाप, कारण जन्माला आला होता मुघलांचा बाप, मुघलांचा बाप. आमचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे लखुजीराव जाधव व राणी म्हाळसाबाई यांच्या पोटी आम्हास मुलीचा जन्म मिळाला. 5000 सैन्य असलेल्या आमच्या या राज्यात आमच्या जन्मप्रसंगी दारादारात रांगोळ्या काढण्यात आल्या, तोरण बांधण्यात आली, हत्तीवरून साखर वाटण्यात आली आणि आमचं नाव ठेवण्यात आलं जिजा. जिजा म्हणजे जय आणि विजय. जगदेव काकांशी तलवारबाजी करत असताना रणचंडिका असा उल्लेख आमचे आबासाहेब करायचे. 300 वर्ष, 300 वर्ष मराठे लोक पारतंत्र्यात जगत आहेत. जणू काही 12ही महिन्याच्या वस्त्याने गराडा घातला आहे. मराठे मुलख्यांची भूमी घोड्याच्या तापाखाली कडते आहे. बालपणापासूनच अवतीभोवती सैन्यांची वर्दळ, सल्ला मसलत, युद्धाचे डावपेच, रयतेची गाढाणी, न्यायनिवाडा तर नित्याचाच. हे शौर्याच्या गाथा ऐकतच आम्ही युद्धकला शिकलो. आम्ही लहान असताना 700 मुलींची फौज जमा करण्यात आली होती. पहाटे पहाटे रपेट मारण्यास निघालो तर काही जण आमच्याकडे पाहून कौतुक करतात, तर काही जण नाक मोडत, तर काही जण म्हणत कसं होईल या मुलीचं. पण त्या क्षणी आम्हाला वाटे स्वतःचं रक्षण करता करता दुसऱ्याचंही रक्षण केलं पाहिजे. स्वतःचं रक्षण करता करता दुसऱ्याचंही रक्षण केलं पाहिजे. बालपणापासूनच आम्हास एक प्रश्न सतवू लागला, हा धर्म म्हणजे काय? हा धर्म म्हणजे सकल जनांचं कल्याण का? या धर्माच्या नावाखाली केलेलं हे कर्मकांड. यावरून ही सत्ता कळसर्पासारखी विळख्या घालत बसली आहे. यावरून ही सत्ता कळसर्पासारखी विळख्या घालत बसली आहे. या सह्याद्रीला जाग का येत नाही? हा अन्याय, हा अत्याचार पाहून कुणीच तळपायाखालची आग मस्तकात येते. या सत्तेविरुद्ध कुणीच कसं बंड पुकारत नाही, कुणीच कसं लढत नाही? याबद्दल आम्ही आमच्या तीर्थरूपांनाही विचारले. त्यांनी उत्तर दिले, जिजा याच भूमीवर आत्मकडा पाहून नका तुकाऱ्या फूक, हर हर महादेवाचा गर्ज दंडा तलवारीला लावल्या. जिजा, आपला समाज एकसंध नाही, तो विखुरला गेला आहे. जाती धर्माची उतरंड घट्ट झाली आहे. पारतंत्र्याची चीड नाही आणि स्वातंत्र्याची ओढ नाही. जिजा, समाज बांधून ठेवतो तो फक्त एक संत विचार, तो फक्त एक संत विचार. स्वराज्य हे मागून मिळत नसते तर हे हिसकावून घ्यावे लागते. स्वराज्य हे मागून मिळत नसते तर ते हिसकावून घ्यावे लागते. जिजाऊ तू दिलेले संस्कार चंद्र सूर्य असेपर्यंत मिटणार नाही. जिजाऊ तू दिलेले संस्कार चंद्र सूर्य असेपर्यंत मिटणार नाही. ऋण मा जिजाऊचे या जन्मात काही फिटणार नाही, या जन्मात काही फिटणार नाही. धन्यवाद.